PSI Bhagwat mulgir psi मधला टॉपर, इंस्टाग्रामवर जवळपास 2 ते 3 लाख फॉलोअर्स, यूट्यूबवर 1 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर आणि MPSCमध्ये तयारी करणाऱ्या मुलांमध्ये प्रसिद्ध असणारा एक व्यक्ती म्हणजे Bhagwat mulgir. स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ असो किंवा मोटिवेशन व्हिडिओ असो, अशा प्रकारचे तो व्हिडिओ इंस्टाग्राम, यूट्यूबवर टाकायचा. यावेळेसही तो बातम्यांमध्ये झळकत आहे, पण ते वेगळ्या कारणासाठी. भागवत हा आत्ता सध्या चर्चेत आहे. एका मुलीवर कॅफेमध्ये नेऊन अत्याचार केलाय असा आरोप त्याच्यावर झालाय. चला तर जाणून घेऊया नेमकं संपूर्ण सविस्तर प्रकरण काय आहे, नेमकं घडलंय काय. भागवत ज्ञानोबा मुलगीर हा मूळचा परभणी जिल्ह्यातला गंगाखेड तालुक्यातला महानपुरी या गावातला. भागवत जरी परभणीचा असला तरी तो राहायला छत्रपती संभाजीनगरमध्ये राहत होता. कारण काय तर MPSCमध्ये आणि इतर स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी मागच्या अनेक दिवसांपासून भागवत स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. याच दरम्यान त्याची ओळख एका मुलीसोबत झाली. ती मुलगी ही परभणी जिल्ह्यामधलीच आणि ती पण MPSCची तयारी करत होती. दोघेही सोबत अभ्यास करायचे आणि MPSCची तयारी करत होते. त्यामुळे दोघांचीही विचार पटत होते. मग ते रोज भेटू लागले. रोजचं बोलणं, रोजचं भेटणं, सोबत अभ्यास करणं या गोष्टींमुळे भागवत आणि त्या मुलींमध्ये प्रेमसंबंध झाले. दोघेही एकामेकांकडे प्रेम करू लागले. इथपर्यंत सगळं काही ठीक व्यवस्थित सुरू होतं. फेब्रुवारी 2024मध्ये छत्रपती संभाजीनगरच्या अजबनगरच्या कमानीपाशी MH 20 या कॅफेमध्ये भेटण्यासाठी मुलीला भागवतने बोलवलं. त्यामुळे मैत्रीण पण त्या कॅफेमध्ये आली. पण तिथे भागवत मुलीसोबत शारीरिक संबंध केले. मैत्रिणीने आरोप केला की भागवतने तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध केले. मधले काही दिवस निघून गेले. काही दिवसानंतर त्या मुलीला कळालं की आपण प्रेग्नेंट आहोत. तिने लगेच ही गोष्ट भागवतला सांगितली. प्रेग्नेंट असल्याचं कळताच भागवतने अस्वस्थ झाला. काही गोष्टी भागवतला कळल्यानंतर भागवत त्याने त्या मुलीला जातीवाचक शिवीगाळ केली. तिने मारहाण करत गर्भपात करण्यासाठी तिच्यावर दबाव आणला. मैत्रिणीचा आरोप आहे, भागवतने जबरदस्ती करून तिला गोळ्या दिल्या आणि गर्भपात करायला भाग पाडलं. पण जर तिला असं केलं नाही तर शारीरिक संबंध करण्यावेळेचे फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. याबद्दल कोणाला काही सांगितलं तर याचे गंभीर परिणाम तुला भोगावे लागतील अशी धमकी देखील भागवतने दिली. ती मुलगी गर्भपातासाठी तयार झाली. गर्भपात झाल्यानंतर भागवतने आपल्या मैत्रिणीसोबतचे सगळे संबंध तोडून टाकले. तिचा मोबाईल नंबर ही ब्लॉक करून टाकला. भागवत तिच्यापासून लांब राहायला लागला. भागवतने त्या मुलीला लग्नाचा आमिष दाखवलं.
त्यामुळेच ती शारीरिक संबंध करण्यासाठी तयार झाली, असाही दावा माध्यमांनी केला आहे. दरम्यानच्या काळात भागवत PSI पदाची परीक्षा पास झाला आणि पोलीस निरीक्षक म्हणून निवड झाली. सगळ्या गोष्टी झाल्यानंतर भागवत नाशिकच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग घेण्यासाठी गेला. मधल्या काळामध्ये भागवत, बहीण आणि त्याचे वडील यांच्यापाशी त्या मुलीने संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्याचसोबत घडलेला सगळा काही प्रकार तिने भागवतच्या घरच्यांना सांगितला. पण घरच्यांनी पण त्या मुलीला तुला जे करायचं आहे ते कर, आम्ही कोण आहोत तुला माहिती नाही असं उत्तर दिलं, असा आरोप तिने केला आहे. सगळ्या छळाला कंटाळून भागवतच्या मैत्रिणीने अखेर 15 नोव्हेंबर शनिवारी तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार तिने छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या तक्रारीमध्ये भागवत विरोधात ॲट्रॉसिटी आणि जातीवाचक शिवीगाळ अशा गुन्ह्याची नोंद करण्यात आली. जीवे मारण्याची धमकी दिली म्हणून भागवतच्या वडिलांवर आणि बहिणीवर सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. मुलीने जे जे तिच्यासोबत घडलं आहे ते सगळं काही पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी तक्रार दाखल केल्यानंतर या प्रकरणाकडे लक्ष देऊन प्रकरणाची चौकशी सुरू केली. त्यामुळे एक विशेष पथकाची स्थापना करण्यात आली. सहाय्यक पोलीस अधीक्षक आयुक्त सागर देशमुख यांनी ज्या कॅफेचा उल्लेख केलाय त्या कॅफेचा पंचनामा केला. या प्रकरणाची गोपनीयता ठेवण्यात आली, पण काही दिवसातच ही माध्यमांमध्ये बातमी झळकली. त्यानंतर भागवतला पोलिसांनी नाशिकच्या अकॅडमीमधून अटक करण्यात आली. न्यायालयामधून भागवतला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सध्या भागवत पोलीस कोठडीमध्ये असून त्याची चौकशी सुरू आहे. या संपूर्ण घटनेमध्ये भागवतच्या मैत्रिणीवर फेब्रुवारीमध्ये अत्याचार झाला होता. तर तिने एवढा उशीर का केला, कंप्लेंट केली, तिच्यावर भागवत किंवा भागवतच्या कुटुंबाचा दबाव होता का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रकरणामध्ये आणखी काही खुलासे होतात का? भागवत ह्या पोलिसाच्या ताब्यामध्ये आहे. त्याचबरोबर या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.